तुम्हाला वेताळाबद्दल माहिती आहे? वेताळ, एक वेताळ असतो, म्हणजे तो आहे की नाही, मला आत्ताच कळलं, तो भूतांचा राजा असतो, म्हणजे म्हणजे किंग किंग. तर तो आहे की नाही, अरे आंबा, आंब्याचा रस, आंब्याचा रस पडला. आजी रागवते. आजी म्हणते, आंब्याचा रस खाताना तुमच्या टी शर्टवर आणि सगळ्या फ्रॉकवर सांडल्याशिवाय होतच नाही, तुम्हाला खाताच नाही येत म्हणून आंब्याचा रस नीट आणि त्याचे डाग काही निघत नाही म्हणते. मग यांना आंब्याचा रस खायला दोन वेगळेच कपडे ठेवून द्या असं म्हणते आजी, पण आम्ही काही ऐकतच नाही. तुम्ही काय सांगत होती? आंब्याचा रस नाही, डाग नाही, वेताळ. तर ना मला आत्ताच कळलं की वेताळ म्हणजे की नाही राजा असतो भूतांचा. आणि एक नाही अमावस्येच्या रात्री सगळे भूत वेताळाला घेऊन आहे की नाही मिरवणूक काढतात. मिरवणूक, मिरवणूक माहिती आहे ना, समजते ना? मध्ये काहीतरी असतं आणि त्याच्या मागे आणि पुढे लोक नाचत असतात, तसे ते भूत नाचत नाचत नेतात अमावस्येच्या रात्री. अमावस्या म्हणजे माहिती आहे ना, म्हणजे तर आहे ना तसं करतात म्हणे. म्हणून अमावस्येच्या रात्री ना जास्ती बाहेर नाही जायचं. मला महत्वाची माहिती मिळाली म्हटलं सांगून टाकते, कारण की तुम्ही उगाच बाहेर वगैरे जाल उगाच आणि मग नंतर तुम्ही म्हणाल आपल्याला चांगलं काही माहित असलं ना तर आपण सगळ्यांना सांगावं असं माझी आजी म्हणते, म्हणून मी सांगितली म्हणजे माहिती. आणखी आहे ना एक हडळ असते, हडळ, आणि एक लावडीन असते. म्हणजे भूत, मेल भूत आणि फिमेल हडळ आणि लावडीन. म्हणजे हडळ आणि लावडींमध्ये पण फरक फरक असतो, मला माहिती आहे तसा. की जी लावालावी करते भूतांमध्ये ती लावडीन आणि म्हणजे जी नाही करत ती हडळ. हडळ चिंचेच्या झाडावर उलटी लटकलेली असते. बापरे, म्हणजे तशी मला भीती वाटत नाही, पण आत्ता घरी कोणीच नाही आहे, म्हणून मी फक्त श्री गणेशाय नमः अस्य श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य रघु सदा चली आई प्राण जाए पर वचन न जाए. एवढं जर म्हणून टाकलं ना मग काही कोणाची बिशाद नाही तुम्हाला येऊन धक्का पण लावायची. अरे मला आहे ना छोटा असताना असं वाटायचं की म्हणजे बा आमची जी नलू मावशी आहे ना, नलू मावशी, तिचेच पाय उलटे आहे. खरं सांगायचं तर अजूनपर्यंत माझा तो पूर्णपणे डाऊट गेला नाही. पण मी एक दिवस आईलाच विचारलं होतं डायरेक्ट की आई, मला असं वाटतं की म्हणजे नलू मावशीचे पाय उलटे होतात आणि तीच म्हणजे आहे बा म्हणून लावडीन. तर कारण की ती अशी खूप म्हणजे वसवस वसवस करते, मध्येच अशी वेगळीच दिसते, पण अशी तर वेगळीच वाटायची ती मला. अजूनही मला असं डाऊट आहेच पण की जर माणसांमध्ये जर भूत म्हणजे लावडीन वगैरे राहत असतील तर ती तीच आहे आमची नलू मावशी.
पण मग मला ही पण एक गोष्ट वाटते की जर नलू मावशी असेल लावडीन हडाळ वगैरे, तर म्हणजे ते आमच्या फायद्याचंच आहे ना. ॲटलिस्ट आम्हाला तरी, आमच्या घरातल्या लोकांना तरी भूत काहीच करू शकत नाही, कारण आमच्याचकडे एवढी पॉवरफुल म्हणजे भूत आहे जर नलू मावशीच्या रूपामध्ये, तर ती जर माणसांनाच एवढी हे करते, ती भूतांमध्ये पण तिचा असेल दरारा. तर ते कळल्यापासून मी नलू मावशीशी थोडं म्हणजे असं वाकडं घेणं जरा कमीच केलं की जाऊ दे न, कशी असली तरी मावशी आहे आपली, तर हिला आपण गेअरमध्ये म्हणजे बा ठेवलंच पाहिजे. म्हणजे उद्या जाऊन भूतबीत आलं तर नलू मावशीची मी भाची आहे कळल्यावर म्हणजे मला ते जास्त त्रास देणार नाही. आशूची मम्मी आहे ना, त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांच्या गावाकडे भूतं खूप असतात आणि ते भूतं जे आहे ना ते विहिरीवर असे बसतात म्हणून पाय आतमध्ये सोडून, पाय म्हणजे विहिरीच्या आतमध्ये सोडून असे बसतात. आणि मग कोणी तिथनं जर गेलं तर त्याला ते काही करत नाही, पण त्याला पाहतात जोरजोरात हसतात ती भूतं आणि विहिरीत सूर मारतात. बापरे, म्हणजे मला माहीत नव्हतं की आशूची मम्मी पण तिथूनच सूर मारणं शिकून आली आहे. त्यांच्याकडे संध्याकाळी एक गाण्याचे मास्टर जातात त्यांना गाणं शिकवायला, तर तेव्हा त्या आणि ते गाण्याचे मास्टर सूर मारत बसतात दोघं जण. घाबरले वगैरे नाही ना तुम्ही? जास्त तर नाही झालं आजच्यासाठी तुम्हाला? म्हणजे काय, मी विचारून घेते, कारण की मला रामरक्षा येते आणि मला आता फक्त हनुमान चालीसा थोडासा पाठ करायचा आहे, नाहीतर ते मला जय हनुमान ज्ञान गुणसागर ते थोडं येतच मला, थोडं मला पाठ करायचं, बाकी मला मग कोणी हात धक्काच लावू शकत नाही. अरे रामरक्षा वगैरे म्हटलं, आपली भीमरूपी म्हणले, भूतांना खूप भीती वाटते या गोष्टींची. जर तुम्हाला पाठ नसेल तर मी आत्ताच सांगते की मग मला माझ्यावर नाव नका घेऊ, मी आधीच सांगतेय. एक प्लॅनचीट नावाची गोष्ट असते, याच्यामध्ये काय करतात, असं रूममध्ये म्हणजे फुल अंधार वगैरे करून आणि कागदावर असं एक असतो चार्ट, तो वगैरे काढून बसतात आणि एक आणि मेणबत्ती लावतात मध्ये आणि एक असं करून तुम्ही भूतांना बोलवू शकता. एक काम करू का, मी कोणीतरी आल्यावरच सांगते तुम्हाला. उगाच माहिती आहे की भीती वाटत नाही, पण उगाच जाऊन समोर स्वतःहूनच असं उगाच म्हणजे भूत जर यांनी वाईट वाटलं एखाद्या भूताला की ही असंच म्हणते की आम्ही काहीच करू शकत नाही वगैरे, फालतू सिरियसली वगैरे घेतलं तर मला माझा जीव काही धोक्यात टाका असं म्हणजे मी घाबरत नाही, पण उगाच तुम्हाला पुढची माहिती मग कशी मिळेल म्हणून मी नंतरच सांगेन तुम्हाला आरामात, आहे की नाही, आहे की नाही?